महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि कारखान्याच्या विस्तारीकरण गाळप व पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ कार्यक्रम बुधवारी संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार दिलीप सोपल, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह जिल्ह्यातील अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमातील एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मोहिते पाटील समर्थकांकडून हा खास फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल केला जात आहे. या फोटोमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची विशेष भेट घेताना दिसत आहेत. हा फोटो शेअर करताना अनेक समर्थकांनी विजयसिंह मोहिते पाटील यांचा उल्लेख राजकारणातील अजातशत्रू व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असा केला आहे. काही राजकीय जाणकारांनी या फोटोतून भावी राजकारण्यांना धडा घेण्याचा सल्ला दिला आहे. एका समर्थकानं ज्यांना भविष्यकाळात राजकारण करायचंय आणि लांब पुढे जायचं आहे त्यांनी या फोटोतून शिकून घेतलं पाहिजे असं म्हटलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला दिलेलं महत्त्व आणि आदर यातून स्पष्ट होत आहे.